आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. राज्यपालांनी केले करमाळा तालुक्यातील गोदावरी तूर उत्पादक शेतकऱ्यांचे अभिनंदन. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ पदवी दीक्षांत समारंभ कार्यक्रमामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी मिश्रा, गोदावरी वानाचे जनक दीपक पाटील, प्रभारी जिल्हाधिकारी किरण जाधव सर यांनी गोदावरी तुरीचे एकोणीस पन्नास क्विंटल उत्पादन योद्ध फिसरेरी शेतकरी गटाचे शेतकरी हनुमंत रोकडे यांनी गोदावरी तूर वाणाचे अठरा साठ क्विंटल उत्पादन घेणारे शेतकरी सुनील दौंडे यांना निमंत्रित करण्यात आले होते. गोदावरी तुरीच्या वनाची ठिबक सिंचनावर लागवड करून पाणी फाउंडेशननं निर्धारित केलेल्या लागवड पद्धतीचा अवलंब करून उत्पादन घेतलंय. कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी शेतकरी हनुमंत रोकडे व सुनील दौंडे यांचं अभिनंदन केले. तसेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि जलस्रोत गोदावरी कृष्णा खोरे राधाकृष्ण विखे पाटील, महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल या सर्व मान्यवरांनी अभिनंदन केले. यावेळी कृषी विद्यापीठाचे संचालक संशोधन डॉक्टर खिजर बेग, माननीय कुलसचिव श्री संतोष वेणीकर आदी उपस्थित होते.